इंस्टाग्राम, फेसबुकवर फेक अकाउंट बनवणाऱ्यांचा सर्वांना त्रास होतो आणि अशातच आता मंत्र्यांना देखील त्रास होऊ लागला आहे. मंडळी, भाजपाच्या दिग्गज नेत्या असलेल्या Pankaja Munde यांना अश्लील मेसेज आणि कॉल हे काही दिवसांपासून येत होते. एका तरुणाने त्यांना मात्र परेशान करून सोडले. हा तरुण आहे तरी कोण, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, त्याआधी हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्याआधी लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, फेसबुक, इंस्टाग्रामवर सर्वांना फेक अकाउंटचा त्रास होतो. Pankaja Munde ह्या भाजपाच्या एक दिग्गज नेते आहेत आणि गोपीनाथराव मुंडे यांची त्या कन्या आहेत. Pankaja Munde ह्या महाराष्ट्रात नाही तर देशभरात त्यांची चर्चा होत आहे आणि त्याच मंत्र्यांना एक कॉल काही दिवसांपासून सतत येत होता. परंतु Pankaja Munde यांनी तो फेक कॉल आहे म्हणून त्यांनी काही मनावरती घेतलंच नाही. मग त्यांना नंतर मेसेज येऊ लागले. ते मेसेज काही साधेसुधे नव्हते. त्या मेसेजमध्ये काही शिवीगाळ आणि काही अश्लील भाषेमध्ये त्यांना सतत मेसेज हे केले जात होते. Pankaja Munde यांनी काही दिवसांपूर्वी असंही म्हटलं होतं, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर जे लोक फेक अकाउंट बनवतात कठोर कारवाई दिली पाहिजे. आणि त्याच दुसऱ्या दिवशी Pankaja Munde यांच्या बाबतीत एक प्रकरण घडलं. ते म्हणजे Pankaja Munde यांना कोणतरी अश्लील भाषेमध्ये सतत मेसेज करत आहे. Pankaja Munde ह्या कंटाळून कंटाळून त्यांनी महाराष्ट्र भाजप कार्यालय मुंबई येथे त्यांनी तक्रार दाखल केली. मग भाजप मीडियाचे समन्वयक निखिल भामरे यांनी या गोष्टीकडे लक्ष घातलं. लक्ष घातल्यानंतर मग त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. तक्रार केल्यानंतर नाव समोर आलं, ते म्हणजे अमोल काळे. अमोल काळे हा पुण्यामध्ये राहतो. जेव्हा निखिल भामरे यांनी मुंबईमध्ये तक्रार केली तेव्हा त्याचं लोकेशन ट्रॅक करण्यात आलं होतं. ते लोकेशन ट्रॅक झालं पुणे भोसरी येथे. पुणे भोसरी येथे राहणारा अमोल काळे हा इंजिनिअरिंगचं शिक्षण करत होता आणि त्याचं इंजिनिअरिंगचं शिक्षण हे पूर्ण झालं आहे. मग त्याच्यावरती पोलिसांची कडवी नजर होती. त्याला पोलिसांनी जेरबंद केलं. भोसरी येथे राहणारा अमोल काळे आहे तरी कोण? अमोल काळे हा परळीत राहतो. तो बीड जिल्ह्यातला आहे. एका खेडेगावात राहणारा अमोल काळे यांनी हे असं प्रकरण आणि Pankaja Munde यांना सतत कॉल आणि मेसेज का केले त्यांनी पुढे सांगितलं आहे. त्याच्यावरती आता गंभीर गुन्हे देखील झाले आहेत. अमोल काळेवर आता दोन दिवसाची पोलीस कोठडीही कोर्टाने दिली आहे. भारतीय न्याय संहितेच्या बी एन एस कलम अठ्ठ्याहत्तर आणि कलम एकोणऐंशी अंतर्गत तसेच माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या तरतुदीनुसार एफ आय आर नोंद करण्यात आला होता.
आता अमोल काळे यांनी Pankaja Munde यांना सतत आणि कॉल मेसेज का केले, त्याचंच कारण आता समोर आलं आहे. मंडळी, परळी येथे असलेला सहकारी साखर कारखाना याच्या अध्यक्षा Pankaja Munde ह्या आहेत आणि त्या सहकारी साखर कारखान्यामध्ये अमोल काळे याचे वडील छगन काळे आणि त्याचे फॅमिली त्या सहकारी साखर कारखान्यामध्ये काही दिवसांपासून इमानदारीने काम करत होते.
वैद्यनाथ.
परंतु वैद्यकीय सहकारी साखर कारखाना याच्यावरती गंभीर गुन्हे आणि नोटिसा बजावल्या गेल्या आणि तो सहकारी साखर कारखाना बंद पडला. मग आता तो सहकारी साखर कारखाना ओमकार ग्रुपने चालवायला घेतला आहे. अशातच त्यांनी वारंवार कंप्लीट केली होती. छगन काळे यांचे इमानदारीने काम केलेले पैसे देखील त्यांना मिळत नव्हते. त्यांनी वारंवार विनंत्या देखील केल्या होत्या आणि त्यांना त्यांचे पैसेही मिळाले नव्हते. छगन काळे आणि त्यांची आर्थिक परिस्थिती असल्याने मग त्यांना टेन्शन आले. याच रागातून त्याचा बदला अमोल काळे यांनी घेतला आहे. मंडळी, हेच कारण Pankaja Munde यांना मेसेज आणि कॉल करण्याचं होतं अशी माहिती समोर आली आहे. तर मंडळी, अशील मेसेज आणि कॉल करणं एका महिलेला हे अगदी चुकीचं आहे. तर तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.